जय श्री अंबे मात की जय माधे जय गोराचो वळी बोडाचो ओ कैलस वाडा तम शिवजी दयाळा तिवजी दयामया तमे गोराचो, वडी बोडाचो, ओ कैलसवाळा तिवजी दयाळा तिवजी तमे, तमे कपूर जेवा गोराचो, तमे कपूर जेवा તમે સૌ દેવો માં બોળા છો તમે સૌ દેવો બોળા છો શરણાગતને શરણે લઈને માગ્યું દેનારા તમે શિવજી દયાળા તમે શિવજી દયાળા तमे हिमालय ना छोवासी तमे हिमालय ना छोवासी तमे कैलाश ना छो रहवासी तमे कैलाश ना छो रहवासी तमे त्यागी छो वितरागी छो ओ जोगी जटाड़ा तमे शिवजी दयाड़ा तमे शिवजी दयाड़ा तमे शिवजी दयाड़ा तमे शिवजी दयाड़ा तमे जेर पिदा जानी जानी तमे जेर पिदा जानी जानी तमे कहवाया पीनक पानी तमे ता, कहवाया पीनक पानी सिर पर गंगे वडी बस मांगे गड़े सर माडा तमे शिवजी दयाळा तमे शिवजी दयाळा तमे शिवजी दयाळा तमे शिवजी दयाळा तमे रामचंद्र नारामेश्वर तमे रामचंद्र तमे कृष्ण प्रभू ना गोपेश्वर कृष्ण प्रभू ना गोपेश्वर वैष्णव थै वल्लभ मुगती भगवत तमे शिवजी दयाळा तमे शिवजी दयाळा तमे शिवजी दयाळा ಪಾರ್ವತಿ ಜೀ ಸ್ ಪಾರ್ವತಿ ಮಂಡಳಿಯಮರೀ ಹೇ ಶಿವಭು ಪ್ರೇಮ ವಂದು ನಮ್ ತಾರಣ ಹಾರಾ ತಮ ಶಿವ ಶಿವಜಿ ದ ಗೋರಾಚೋ ವಡಿ ಬೋಡಾಚೋ ಓ ಕೈಲವ शिवा नम शिवा ओ ओ ओ ओ ओ नमा शिवाय ओम नमः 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 शिवाय मादेव नी जय नैया लाल की जय मा बे मात की जय